कुरुंदवाडात घरोघरी धैर्यशील माने. खासदार माने यांच्या अर्धांगिनी वेदांतिका माने यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मतदानाची तारीख जवळ येत असताना राजकीय प्रचार मोहिमांना वेग आलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. महायुतीमधून विद्यमान खासदार धैर्यशील माने हे दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराची धुरा त्यांच्या पत्नी महिला नेत्या वेदांतिका माने यांनी सांभाळली असून आज कुरुंदवाड येथील प्रमुख नेत्यांच्या घरी जाऊन महिलांच्या भेटीगाठी घेऊन खासदार धैर्यशील माने यांना विजयी करून जनतेच्या मनातील खासदार म्हणून पुन्हा दिल्लीला पाठवा असं आवाहन सौभाग्यवती वेदांतिका माने यांनी केलं. कुरुंदवाड येथील माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ जयराम पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी सौ सुलोचना पाटील, सौ योगिनी पाटील, वर्षा पाटील यांच्याशी चर्चा केली. तसेच माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्याचबरोबर येथील माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यश्री अडसूळ यांच्या निवासस्थानी भेट देऊन महिला संस्थेच्या सर्व संचालिका तसेच महिला सभासद यांच्याशी महिलांच्यासाठी विविध रोजगारासाठी उद्योग व्यवसाय व महिला सक्षमीकरण संदर्भात सविस्तर चर्चा झाली. तर लोणार गल्ली येथील सौ रेणुका गवळी, लीना गवळी, अर्चना साळुंखे तसेच चिलखी विभाग येथील वैशाली कुरणे, सुजाता जाधव, माधुरी पवार, लायन्स क्लबच्या अध्यक्षा सौ धनश्री गायकवाड, भाजप शहर अध्यक्ष राजू फल्ले, इक्बाल पटवेगार, भोसले सर, बाळासाहेब दिवटे, सौ विनया घोरपडे आदींसह कुरुंदवाड शहरातील अनेक प्रमुख मान्यवरांच्या घरी महिला नेत्या सौ वेदांतिका माने यांनी भेटीगाठी घेऊन खासदार धैर्यशील माने यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी सर्व महिलांनी सौ माने यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. दिवसभर रणरणत्या उन्हात त्या प्रचार फेऱ्या काढत घरोघरी जाऊन प्रचार करतायत. मतदारांना जाऊन भेटणं, मंदिर, छोट्या दुकानदारांच्या भेटीगाठी घेणं याशिवाय वेळ तर देतच आहेत, शिवाय शेतामध्ये उतरून शेतकऱ्यांच्या तसेच महिला शेतकऱ्यांच्याही भेटी घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना भाजपचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.